नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या 2 ते 4 दिवसापूर्वी भाजप सरकारकडनं एक निर्णय घेण्यात आलेला होता. शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये आहे मनुस्मृतीचे काही श्लोक त्यांनी ॲड करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राने ज्या या गोष्टीला मोठ्या प्रमाणात विरोध केला. महाराष्ट्रभरातून अनेक दिग्गज नेत्यांनी, अनेक दिग्गज व्यक्तींनी ज्या या गोष्टीला विरोध केला. परंतु आता सर्वात मोठी बातमी समोर निघून येते की वारकरी संप्रदायाने देखील आता मनुस्मृतीला विरोध केलेला आहे. शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला घ्यायचंच असेल तर ज्ञानेश्वराचे अभंग घ्या, परंतु अशा मनुस्मृतीसारख्या गोष्टी घेऊ नका, असा विरोध करत जे आहे वारकरी संप्रदाय पुढे आलेला आहे. वारकरी संप्रदाय म्हणतो की मनुस्मृती ही आम्हाला बिलकुल चालत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आम्हाला पटतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा वृत्तपत्रे काढले होते त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी ज्ञानेश्वर व त्यासोबत संत तुकाराम यांच्या ज्या ओव्या आहेत, त्या अभंग आहेत, त्या ठिकाणी त्यांनी लिहिले होते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच समता शिकवितात, आम्ही देखील त्याच विचारावरती चालतोय. तर वारकरी साहित्य संप्रदायाचे जे वारकरी साहित्य परिषदेचे जे विठ्ठल पाटील आहेत यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केले. वेळ प्रसंगी आम्ही कोर्टात या विरोधात लढा देऊ आणि लवकरात लवकर हा निर्णय राज्य सरकारने जो आहे भाजपच्या सरकारने मागे घ्यावा असा त्यांनी मागणी देखील केलेली आहे. आणि यासाठी आमची कोर्टात जायची देखील तयारी आहे आणि गरज पडल्यास आम्ही रस्त्यावर देखील उतरू असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.